श्रावणीज किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत साधी सिंपल महाराष्ट्रीयन थाळी. यासाठी कोणत्याही प्रकारे कुकर मिक्सरचा वापर करायचा नाही आहे. तीन चमचे तेल लागणार आहे या रेसिपीसाठी. आत्ता दोन चमचे वापरले, एक चमचा पुढे ते मी नंतर सांगते, ठीक आहे. तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये हिंग, जिरं आणि लसूण यांची फोडणी देऊन घ्यायची आहे. थोडंसं परतवून मग त्यामध्ये मिरची घालायची हिरवी कापून घेतलेली आहे. मी जास्त बारीक नाही केली, तुम्हाला हवं तर तुम्ही अजून बारीकही करू शकता. मग त्यानंतर हे सगळं थोडंसं परतवून झालं की मग त्यामध्ये घालायचा आहे कांदा. मी दोन छोटे कांदे वापरलेत, ते कांदे मी बारीक कापून घेतलेत. कांदाही आपल्याला छान शिजवून घ्यायचा आहे. आणि हो, कांदा शिजवताना मीठ घालायचे, जेणेकरून कांदा थोडासा लवकर शिजला जातो आणि ती चवही येते मिठाची कांद्याला. कांदा झाकण ठेवून शिजायला ठेवून द्यायचा आणि मग एका वाटीमध्ये चार चमचे बेसन पीठ घ्यायचे. बेसन पीठ गुठळ्या असतात त्यामध्ये, त्या गुठळ्या थोड्याशा मोडून घ्यायच्यात आणि मग त्यामध्ये पाणी घालायचे. जर त्या गुठळ्या नाही फोडून घेतल्या तर मग मिक्स करायला जास्त वेळ जातो, म्हणून गुठळ्या पहिल्या फोडून घ्यायच्यात. पीठ मिक्स करून झालं की तोपर्यंत आपला कांदाही छान शिजलेला आहे. झाकण काढून घ्यायचे, मिक्स करून मग त्यामध्ये घालायचा आहे ओवा. अर्धा चमचा ओवा घेतला मी, बारीक अर्धा चमचा ओवा हातावर कुस्करून मग घालून घ्यायचा आहे तो. ओवा परतवून झाला की मग त्यामध्ये हळद घालायची आहे आणि त्यानंतर घालायची आहे कोथिंबीर. ती व्हिडिओमध्ये दाखवायची राहून गेली आहे, पण तुम्ही कोथिंबीर घाला. नंतर आपण जे बेसन पीठ मिक्स केलं होतं वाटीमध्ये त्यामध्येच अजून थोडंसं पाणी घालायचं आहे. मग आपण शिजवून घेतलेल्या कांद्यामध्ये ते घालून घ्यायचे आणि ते मिक्स करून द्यायचे. गॅस फास्ट करायचा यावेळेला आणि उकळी यायला लागली की त्याच्या गुठळ्या तयार होत नाहीत, कारण आपण बेसन पीठ पाण्यामध्ये मिक्स करून घातले. झाकण ठेवल्यानंतर पाच मिनिटातच आपला झुणका खाण्यासाठी तयार आहे. आता आपण झुणका भाकरी खाणार आहोत. यासाठी सर्व करायला घ्यायचे. सर्व करताना भाकरी घ्यायची आहे, झुणका, कांदा घ्यायचा आहे आणि लोणचं. तिसरा चमचा तेलाचा आपण इथे वापरणार आहोत, जो आपल्याला कच्चा घ्यायचा आहे, जेणेकरून झुणक्याची चव अगदी गावरान पद्धतीची लागते. अशाच रेसिपीजसाठी श्रावणीज किचन मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनही प्रेस करा.